वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ मार्गदर्शक, साहित्यिक तथा दलित पॅन्थरचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, शिक्षक संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अण्णाभाऊ साठे, साहित्य अभ्यासक व भाष्यकार आयुष्यमान जे टी जाधव सर यांचा महाराष्ट्र राज्य शासनाकडून शाल, सन्मान व पत्र देऊन तथा पंचवीस हजार रुपयाचा धनादेश देऊन यथोचित सन्मान करण्यात आला आहे. मुंबई येथील जमशेद बाबा नाट्यगृहात बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, समाज कल्याण सचिव, समाज कल्याण आयुक्त यांच्या शुभ हस्ते हा सत्कार करण्यात आला आहे. जे टी जाधव सर यांच्या शासनाकडून झालेल्या सन्मानाची संबंध देशातील पॅन्थर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले आहे. उभे आयुष्य निस्वार्थपणे समाजाची सेवा केल्यामुळे उशिरा का होईना जे टी जाधव सर यांना न्याय मिळाला असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन या पुरस्काराने चीज झाल्याचे बोलले जात आहे. जे टी जाधव सर यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, दिवंगत नरेंद्र दाभोळकर या दिग्गज समाजसेवी व्यक्तिमत्वाबरोबर काम केले असून सुमारे पंचवीस वर्ष पत्रकारिताही केली आहे. जे टी जाधव सर आजही दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून समाजसेवा करीत असून ते शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष म्हणूनही गेल्या अनेक वर्ष काम करत आहेत. तसेच अण्णाभाऊ साठे साहित्य अभ्यासक, भाष्यकार म्हणून सर्वदूर परिचित असून अनेक संघटना व ट्रस्टचे ते संचालक आहेत. त्यांच्या यशाबद्दल दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदेसाहेब यांच्यासह महाराष्ट्र राज्यातील सर्व दलित पॅन्थरचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे मन भरून कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा देऊन अभिनंदन केले आहे. R H T C news network, Mumbai.